सर्वांना नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये आपण आंतरजिल्हा बदली प्रक्रियेविषयी माहिती घेतली आहे. त्यामध्ये जे दोन प्रकार दिले होते, मंजूर केलेल्या रोस्टरनुसार आणि सिस्टीमकडून केल्या जाणाऱ्या साखळी पद्धतीनुसार कशा प्रकारे पार पडणार आहे सविस्तरपणे माहिती घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिल्यांदा तर आंतरजिल्हा बदली प्रक्रियेच्या बिंदू नामावली म्हणजेच रोस्टर पूर्ण झाल्यानंतर इंटर डिस्ट्रिक्ट बदली प्रक्रिया फेज टू सिस्टीमकडून ॲक्टिवेट करण्यात येईल. आता जो पहिला प्रकार आहे रोस्टर प्रकार एक नुसार विभागीय आयुक्त मागासवर्ग कक्ष यांनी जिल्ह्याचे रोस्टर मंजूर केल्यानुसार होणारी बदली प्रक्रिया आपण सविस्तरपणे समजावून घेऊया. रोस्टरप्रमाणे होणाऱ्या बदली प्रक्रियेचे संवर्गनिहाय प्राधान्यक्रम केलेले आहेत ते पुढीलप्रमाणे. पहिला प्राधान्यक्रम आहे एन ओ सी, दुसरा प्राधान्यक्रम आहे संवर्ग एक, तिसरा प्राधान्यक्रम आहे संवर्ग दोन आणि चौथा प्राधान्यक्रम आहे सर्वसाधारण म्हणजेच जनरल. बदलीसाठी संवर्गनिहाय प्राधान्यक्रमातील ज्येष्ठता कशी विचारात घेतली जाणार आहे याची माहिती आपण घेऊया. सुरुवातीला पाहूया प्राधान्यक्रम एक बाबत. ज्यांना एन ओ सी दिलेली आहे, यापूर्वी एन ओ सी मिळत होत्या, त्यानुसार ज्यांच्याकडे एन ओ सी आहे व त्या बिंदूवरील पद त्या जिल्हा परिषदेत उपलब्ध झाल्यास बदली प्रक्रियेत एन ओ सीचा विचार होऊ शकतो. तसेच काही शिक्षकांकडे अनेक जिल्ह्यांच्या एन ओ सी आहेत, तर ज्या जिल्ह्यात बदली करून जायचे आहे त्याच जिल्ह्याची एन ओ सी असली पाहिजे. दिनांक तेवीस मे दोन हजार तेवीसच्या शासन निर्णय नवीन धोरणानुसार ना हरकत दाखल्याची आवश्यकता नसल्याने आंतरजिल्हा बदलीसाठी यापुढे जिल्हा परिषदेकडून ना हरकत दाखला म्हणजेच एन ओ सी देण्यात येणार नाही. त्यामुळे सन दोन हजार चोवीसपासून एन ओ सी हा संवर्ग आंतरजिल्हा बदली प्रक्रियेतून वगळण्यात आला आहे. परंतु जर पूर्वीची एन ओ सी असेल तर आपला बदली प्रक्रियेत अशा शिक्षकांचा विचार होऊ शकतो. आता प्राधान्यक्रम दोन म्हणजेच संवर्ग एक. दिनांक तेवीस मे दोन हजार तेवीसचा जो आंतरजिल्हा बदलीविषयक शासन निर्णय आहे त्यातील क्रमांक आठ पॉईंट दोननुसार जे प्रकार केलेले आहेत संवर्ग एकसाठी क ते फ या क्रमाने, हे थोडक्यात आपण इथे पाहून घेऊया. फक्त आपल्याला सर्व माहितीच आहेत हे प्रकार, तरीसुद्धा पुन्हा एकदा नजर फिरवून घेऊ, म्हणजे कोणाचा समावेश संवर्ग एकमध्ये होऊ शकतो हे लक्षात येईल. ज्याप्रमाणे जिल्हा अंतर्गत बदल्यांमध्ये संवर्ग एकसाठीचे नियम आहेत त्याचप्रमाणे आंतरजिल्हा बदली प्रक्रियेमध्ये सुद्धा ते लागू होतात.
आता हे क ते फ जे प्रकार दिलेले आहेत त्यामध्ये जर एकापेक्षा जास्त शिक्षकांनी बदलीसाठी अर्ज केलेला असल्यास बदलीसाठी त्यांच्या सेवा ज्येष्ठतेप्रमाणे ज्येष्ठता विचारात घेण्यात येईल. तसेच वरीलप्रमाणे कार्यवाही करताना दोघांची सेवा ज्येष्ठता एक असल्यास वयाने ज्येष्ठ असणाऱ्या कर्मचाऱ्याचा प्राधान्याने विचार होईल आणि अशा प्रकरणात जन्मदिनांक देखील एकच असेल तर जे अल्फाबेट्स आहेत इंग्रजी आद्याक्षराप्रमाणे आडनाव प्रथम येईल अशा शिक्षकांची प्राधान्याने बदली करण्यात येईल. प्राधान्यक्रम तीन म्हणजेच संवर्ग दोन पती पत्नी एकत्रीकरण विषयक हा प्राधान्यक्रम आहे. दिनांक तेवीस मे दोन हजार तेवीसचा जो आंतरजिल्हा बदलीचा शासन निर्णय आहे त्यामध्ये क्रमांक आठ पॉईंट तीननुसार प्रकार क ते छ या क्रमाने जे नियम दिलेले आहेत ते इथे तुम्ही पाहू शकता. पती पत्नी एकत्रीकरणाअंतर्गत असणारी वर्गवारी दिलेली आहे. एखाद्या जिल्ह्यामध्ये पती पत्नी एकत्रीकरणाअंतर्गत अर्ज सादर करणाऱ्या शिक्षकाचा जिल्ह्यातील प्राधान्यक्रम सेवाज्येष्ठता विचारात घेऊन ठरवण्यात येणार आहे. संवर्ग दोन साठीच्या महत्त्वाच्या काही बाबी पाहूया. पती पत्नी एकत्रीकरणाअंतर्गत एका जोडीदाराला दुसऱ्या जोडीदाराच्या कार्यरत जिल्ह्यात बदलीसाठी या संवर्गांतर्गत अर्ज करता येणार आहे. जोडीदार कार्यरत असलेल्या जिल्ह्यात रिक्त जागा उपलब्ध नसतील तर शेजारील जिल्हेसुद्धा आपल्याला पर्याय म्हणून निवडता येतील. पती पत्नी यांना जर सध्या कार्यरत असलेल्या जिल्ह्यापेक्षा तिसऱ्या जिल्ह्यात जायचे असेल तर ते एक युनिटमधून बदली करू शकतात, परंतु यासाठी सेवेने कनिष्ठ असणाऱ्या जोडीदाराची सेवाज्येष्ठता ग्राह्य धरली जाईल व मागणी केलेल्या जिल्ह्यात बिंदू नामावलीनुसार त्यांच्या नियुक्तीच्या प्रवर्गानुसार रिक्त जागा असेल तर प्राधान्याने बदली केली जाईल. आता पाहूया प्राधान्यक्रम चार म्हणजेच संवर्ग सर्वसाधारण, म्हणजे जे शिक्षक एन ओ सी संवर्ग एक किंवा संवर्ग दोन या तीन संवर्गात न येणारे शिक्षक यांच्यासाठी हा प्राधान्यक्रम चार आहे. दिनांक तेवीस मे दोन हजार तेवीसचा शासन निर्णय जो आहे त्यामध्ये संबंधित शिक्षकाच्या सेवा ज्येष्ठतेने या प्राधान्यक्रमामध्ये बदली करण्यात येणार आहे.
जे एक ते चार प्राधान्यक्रमामध्ये काही शिक्षकांची सेवाज्येष्ठता समान असल्यास बदलीसाठी खालील सेवाज्येष्ठता क्रमाने बदली होईल. पहिलं तर आहे सेवाज्येष्ठता. दुसरं, सेवाज्येष्ठता समान असल्यास वयाने ज्येष्ठ असणाऱ्या शिक्षकाची पहिली बदली होईल. त्यानंतर सेवाज्येष्ठता तसेच वयसुद्धा समान असल्यास त्यांच्या आडनावातील पहिल्या आद्याक्षराच्या इंग्रजी वर्णमालेतील क्रम ज्याचा आधी असेल त्याप्रमाणे बदली होईल. सर्व शिक्षकांचे सर्व संवर्गांचे बदली अर्ज भरून झाल्यानंतर एकत्रित संवर्गनिहाय ज्येष्ठता यादी तयार झाल्यानंतर सिस्टीमद्वारा संवर्गनिहाय ज्येष्ठतेनुसार व विनंतीप्रमाणे बदली करण्यात येईल. बदली प्रक्रिया पूर्ण झाल्यावर शिक्षकांना त्यांच्या लॉगिनमध्ये त्यांचे बदली आदेश सिस्टीमद्वारा उपलब्ध करून दिले जातील. प्राधान्यक्रम एक ते चार संवर्गातील शिक्षकांची बदली ही बिंदू नामावलीनुसार त्या जिल्ह्यात चालू वर्षात एकतीस मे अखेर सरळ सेवेची पदे रिक्त असणे आवश्यक आहे. त्याच पदावर शिक्षकाची बदली केली जाईल. शिक्षकाने त्यांच्या अर्जात नमूद केलेल्या चार जिल्ह्यातील बिंदू नामावलीप्रमाणे पद उपलब्ध नसल्यास बदल्यांकरिता साखळी पद्धतीचा अवलंब करण्यात येईल. आता साखळी पद्धत पाहूया. सिस्टीमद्वारा साखळी पद्धतीने केली जाणारी बदली प्रक्रिया. रोस्टर प्रकार दोन नुसार विभागीय आयुक्त मागासवर्ग कक्ष यांनी रोस्टर मंजूर केले नसेल तर साखळी पद्धतीने होणारी बदली प्रक्रिया सिस्टीमद्वारे कशी पार पडेल हे आपण उदाहरणामधून समजून घेऊया. उदाहरणार्थ, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, बीड या जिल्ह्यातील शिक्षकांनी बदली प्रक्रियेत संवर्गनिहाय फॉर्म भरून दिले असतील तर संबंधित सेवाज्येष्ठ शिक्षकांच्या नियुक्तीच्या प्रवर्गानुसार साखळी पद्धतीने संबंधित शिक्षकांना बदली करताना सिस्टीम चारही जिल्ह्यातील शिक्षकांची बदली प्रक्रियेसंबंधी माहिती व त्यांनी दिलेले जिल्ह्यांचे पर्याय तपासून पाहिल. शिक्षकांनी दिलेल्या पर्यायातील त्या जिल्ह्यांच्या रोस्टरवर काही परिणाम होत नाही ना हे चेक करून वरील चार दिलेल्या जिल्ह्यात बदली करून जाण्यासाठी सिस्टीम त्या चार सेवाज्येष्ठ शिक्षकांची साखळी खालीलप्रमाणे बनवेल. एक. पुणे येथील शिक्षकाला अहिल्यानगर येथे बदली पाहिजे. अहिल्यानगर येथून शिक्षकाला बीड येथे बदली पाहिजे. बीड येथल्या शिक्षकाला नाशिकमध्ये बदली पाहिजे आहे आणि नाशिकमधील शिक्षकाला पुणे इथे बदली पाहिजे. तर ही साखळी कशी चालणार आहे पहा.
सिस्टीम वरील चारही शिक्षकांच्या जिल्ह्यापैकी एका जिल्ह्याची जागा संबंधित शिक्षकाच्या नियुक्ती प्रवर्गानुसार बदली प्रक्रियेसाठी रँडमली सिलेक्ट करून तात्पुरत्या स्वरूपात बदली प्रक्रिया पार पाडण्यासाठी रिक्त करेल व त्यानंतर साखळी पद्धतीने बदली पार पडेल. पुढीलप्रमाणे आपण हे अजून डिटेलमध्ये समजावून घेऊया. येथे समजा सिस्टीमद्वारे अहिल्यानगर जिल्ह्यातील शिक्षकाची ओपन या प्रवर्गाची जागा एक रँडमली रिक्त आहे किंवा रँडमली रिक्त केली आहे असे आपण समजू. तर मग पहिल्यांदा पुण्याचा जो शिक्षक आहे तो अहिल्यानगर येथे बदलीने जाईल. मग पुण्यामध्ये जागा रिक्त होईल. मग नाशिक येथील शिक्षक पुणे येथे बदलीने जाईल. मग नाशिक येथे एक बिंदू रिक्त झाला की बीड येथील शिक्षक नाशिक येथे जाईल आणि मग सर्वात शेवटी अहिल्यानगर येथील एक शिक्षक बीड येथे बदलीने जाईल. अशा प्रकारे ही साखळी सुरू राहणार आहे. याप्रमाणे सिस्टीमद्वारा शिक्षकाच्या नियुक्ती प्रवर्गानुसार साखळी पद्धतीने बदली प्रक्रिया पार पाडली जाईल. आता आपण येथे फक्त चार शिक्षकांचेच उदाहरण घेतले आहे, परंतु सिस्टीमद्वारा एकावेळी अनेक शिक्षकांची साखळी बनवून वेगवेगळ्या जिल्ह्याची बदली प्रक्रिया पार पाडण्यासाठी ही सिस्टीम सक्षम केलेली आहे. अत्यंत महत्त्वाची बाब आहे, आंतरजिल्हा बदली आदेश प्राप्त झाल्यानंतर संबंधित शिक्षकाला बदली नको असेल तर संबंधित जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना एक महिन्याच्या आत बदली रद्द करण्यासाठी अर्ज देणे आवश्यक राहील. जर एक महिन्यापेक्षा जास्त कालावधी झाला तर मात्र बदली रद्द करता येणार नाही. आंतरजिल्हा बदली प्रक्रियेविषयी सविस्तर अशी माहिती आपण व्हिडिओमधून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईबसुद्धा करा. काही शंका असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.